Welcome back to our channel. तो बच्चों, आज हम 8 स्टैंडर्ड मराठी का एक नया लेसन, जिसका नाम है लेसन नंबर 12 शब्दकोश, इसका स्वाध्याय देखने वाले हैं. तो चलो स्वाध्याय स्टार्ट करते हैं. वीडियो स्टार्ट करने से पहले अगर अभी भी आपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को क्लिक करो ताकि आने वाले सभी एजुकेशनल वीडियोस के नोटिफिकेशन आपको आते रहे. तो let's start the video. Swadhyay question number 1. प्रश्न पहिला. नम्रता, अंबर, आलोक, वरद, वनिता, समीर, शर्वरी, शेखर, समीरा, मानसी, माधवी हे शब्द आकारविल्हेप्रमाणे लावा. आकारविल्हे मतलब क्या? अकॉर्डिंग टू डिक्शनरी ये वर्ड्स कैसे आएंगे वो हमें सीक्वेंस में लगाने हैं. तो चलो देखते हैं सीक्वेंस. सबसे पहले आएगा आलोक, उसके बाद अंबर. अभी आ के बाद अ के ऊपर अनुस्वार आता है, इसलिए आलोक पहले फिर अंबर. Then नम्रता, माधवी, मानसी. अभी माधवी और मानसी में दोनों जगह पे माँ आया है, बट माँ के बाद पहले ध आएगा फिर न आएगा, इसलिए पहले माधवी पहले मानसी उसके बाद. वनिता, वरद. सेम वनिता और वरद में भी व के बाद नी पहले आता है फिर र आता है. Then Sharvari, Shekhar. Shekhar Sharvari में श पहले आएगा फिर श के ऊपर मात्रा शेखर आएगा. फिर समीरा और समीर. समीरा और समीर में म की पहली मात्रा और उसके बाद म की दूसरी मात्रा आती है, इसलिए समीरा पहले आएगा और समीर बाद में आएगा. प्रश्न दुसरा. तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही तो कसा शोधाल? सोदाहरण सांगा. सोदाहरण मतलब ही उदाहरण, एग्जाम्पल देना है. अगर लेसन में कोई वर्ड में डिफ़िकल्टी आ रही है आपको, तो वो आप डिक्शनरी में कैसे ढूंढेंगे, वो आपको एग्जाम्पल देके बताना है. पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तो अर्थ मी शब्दकोशामध्ये शोधेन. शब्दकोशामध्ये लिपीतील वर्णांच्या क्रमानुसार शब्दांची मांडणी केलेली असते. शब्दांचे पहिले अक्षर किंवा वर्ण विचारात घेऊन ही रचना केलेली असते. त्यामुळे पाठातील ज्या शब्दाचा अर्थ मला शोधायचा आहे त्या शब्दाचे पहिले अक्षर लक्षात घेऊन त्यानुसार शब्दांचा शोध घेईन.
प्रश्न तिसरा, शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला उपयोग तुमच्या शब्दात सांगा. आपको शब्दकोश मतलब क्या क्या समझ में आया है, वो आपके वर्ड्स में आपको राइट करना है. उत्तर. आपल्या भाषेमध्ये एकाच शब्दाचे अनेक अर्थ असू शकतात. बोलताना, लिहिताना आणि वाचताना योग्य आणि नेमका अर्थबोध होण्यासाठी आपल्याला वापरलेल्या शब्दाचा नेमका अर्थ माहीत असणे आवश्यक ठरते. हा अर्थ आपल्याला शब्दकोशाद्वारे समजून घेता येतो. शब्दकोशामध्ये वर्णमालेतील अक्षरांच्या क्रमानुसार शब्दांची मांडणी केलेली असते. त्यामुळे आपल्याला हवा असलेला शब्द चटकन शोधणे शक्य होते. शब्दकोशामध्ये शब्दांच्या विविध अर्थछटांबरोबरच शब्दांचे योग्य उच्चार, त्यांचा उगम, समानार्थी शब्द, संदर्भानुसार बदलणारे अर्थ हे देखील दिलेले असतात. त्याद्वारे आपल्याला संबंधित शब्दांची परिपूर्ण माहिती मिळू शकते. त्यामुळे आपल्याला भाषेचा मनापासून आनंद घेता येतो आणि आपली भाषा समृद्ध होण्यास मदत होते. प्रश्न क्रमांक चौथा, शब्दकोशांसंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. नीचे दो पॉइंट दिए गए हैं. शब्दकोशाचा उपयोग, शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे. इन दोनों पॉइंट को मिला के आपको एक पैराग्राफ फॉर्म करना है. उत्तर. दैनंदिन आयुष्यामध्ये अनेक नवनवीन शब्द आपल्या कानावर पडत असतात. शब्दकोशाच्या मदतीने आपण या शब्दांचा नेमका अर्थ समजून घेऊ शकतो. अर्थ समजून घेतल्यामुळे या शब्दांचा अधिक समर्पकपणे आणि परिणामकारकपणे वापर करणे शक्य होते. यामुळे आपली भाषा समृद्ध होते. शब्दांचे मोल लक्षात येते. त्याचबरोबर शब्दकोशाद्वारे शब्दांचे योग्य उच्चार कसे करावेत हे देखील लक्षात येते. प्रत्येक शब्दाला विशिष्ट अर्थ असतो हे लक्षात घेऊन शब्दांचा योग्य अर्थ जाणून घेण्याची सवय लागते. शब्दांच्या अर्थछटा समजून घेणे, शब्दकोश हाताळण्याची सवय होणे अशी विविध उद्दिष्टे डोळ्यांसमोर ठेवून शब्दकोश पाहिला जातो. तो बच्चों, ये था आज का लेसन, लेसन नंबर 12 शब्दकोश, इसका स्वाध्याय. I hope आपको वीडियो अच्छा लगा हो. ऐसे वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो. तो चलो मिलते हैं न्यू लेसन में.